नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत, गोब्राह्मण प्रतिपालक, महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, क्षत्रिय कुलावतंस राजा शिवछत्रपती येत्या एकोणीस तारखेला सर्कस ग्राउंड या ठिकाणी बोईसर शहरामध्ये एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आयोजित होत आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी, मुजरा घेण्यासाठी उपस्थित राहायचंय. पालघर जिल्ह्यातील सर्व सर्व अठरा पगड जाती जमातींना आवाहन करतो, येत्या एकोणीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराज येत आहेत, आम्ही पण येत आहोत, तुम्ही पण या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या, मुजरा घ्या. जय शिवराय.
जय हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.